नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी शहरातील दहावीत शिकणाऱ्या समृद्धी उर्फ गौरी नितीन कांबळे, राहणार कुडचेमळा या मुलीने रस्त्यावरील शाळेजवळ असलेल्या गाड्यांवरील चायनीज खाल्ल्यामुळे फूड पॉयझन होऊन उपचारादरम्यान तिचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तिच्या नातेवाईकांनी रुग्णालयाबाहेर हंबरडा फोडला होता. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. इचलकरंजी शहरात असणाऱ्या गर्ल्स हायस्कूल इयत्ता दहावीत शिकणारी समृद्धी उर्फ गौरी कांबळे काही दिवसांपूर्वी शाळेमध्ये क्रीडा महोत्सव असल्याने शाळेबाहेरील चायनीज गाडीवर गोबी मंचुरियन खाल्ली होती. त्यामुळे त्या दिवशी संध्याकाळपासून तिला उलटी, ताप येणे यासारखा त्रास होऊ लागला होता. तिच्या आईवडिलांनी तिला शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी तिला फूड पॉयझन झाल्याचे सांगितले. तेव्हापासून तिची तब्येत खालावत चालली होती. चायनीज खाल्ल्यामुळे तिला विषबाधा झाल्यामुळे तिला मोठा त्रास होऊ लागला होता. उपचारादरम्यान समृद्धी उर्फ गौरी कांबळे हिचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. ही माहिती समजताच तिच्या आई वडिलांनी व मित्रपरिवाराने इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयाबाहेर मोठी गर्दी करत एकच हंबरडा फोडला होता. गौरी ही शहरातील गर्ल्स हायस्कूलमध्ये दहावीच्या वर्गामध्ये शिकत होती. अतिशय हुशार व प्रेमळ मुलगी होती. गौरी स्पोर्ट्समध्ये व सर्वच विषयांमध्ये हुशार होती. गौरीने शाळेबाहेरील चायनीज गाड्यांवरील चायनीज गोबी मंचुरियन खाल्ली होती. यामुळे तिला विषबाधा होऊन तिचा मृत्यू झाला. गौरीच्या अचानक जाण्यामुळे कुडचेमळा व परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.